दाक्षिणात्य आणि बॉलिवूडमध्ये आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर करणारी अभिनेत्री म्हणजे rashmika mandanna. 2016 मध्ये तिने चित्रपटांच्या दुनियेत प्रवेश केला. 2018 मध्ये प्रदर्शित झालेल्या गीता गोविंदम या चित्रपटात तिने विजय देवरकोंडासोबत काम केलं होतं. या चित्रपटामुळेच तिला खरी ओळख मिळाली. 5 कोटींचं बजेट असलेल्या या सिनेमाने 130 कोटींची कमाई केली आणि हा सिनेमा ब्लॉकबस्टर ठरला. रश्मिकाने आपल्या करिअरची सुरुवात दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतून केली आणि नंतर बॉलिवूडमध्येही तिनं यशस्वी पदार्पण केलं. तिने छावा, अॅनिमल, गुडबाय, मिशन मजनू यांसारख्या चित्रपटांमधून आपला अभिनय सादर केलाय. तसंच पुष्पा या ब्लॉकबस्टर चित्रपटातून तिने मोठं यशही मिळवलंय. या चित्रपटाने अनेक विक्रम मोडून नवा इतिहास रचलाय. पुष्पा 1 आणि पुष्पा 2 या चित्रपटात अभिनय करून संपूर्ण भारतावर राज्य करणारी अभिनेत्री rashmika mandanna चांगलीच चर्चेत आली. तिने पुष्पा 2 द रूल साठी 10 कोटींचं मानधन घेतलं होतं. पुष्पा 2 या चित्रपटाने सर्व रेकॉर्ड तोडत सर्वात मोठ्या सुपरहिट चित्रपटाचा किताब पटकावला होता. त्यानंतर तिचा छावा हा चित्रपटही सुपरहिट ठरला. आपल्या 9 वर्षांच्या फिल्मी करिअरमध्ये तिने साऊथ आणि बॉलिवूडमध्ये एकूण 20 सिनेमांमध्ये काम केलं. पण तुम्हाला माहिती आहे का rashmika mandannaची एकूण संपत्ती किती आहे ते आपण जाणून घेऊयात. एका मीडिया रिपोर्टनुसार rashmika mandannaची एकूण संपत्ती ही 45 कोटी रुपये इतकी आहे. तिच्याकडे अनेक शहरांमध्ये अलिशान मालमत्ता आहे. rashmika mandanna हिचा बंगळुरूमध्ये 8 कोटी रुपयांचा अलिशान बंगला आहे. त्यात बाग आणि डिझायनर फर्निचरही आहे. अभिनेत्री कायमच स्वतःच्या घराचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट करत असते. याशिवाय कुर्ग, गोवा आणि हैदराबादमध्येही अलिशान घरं आहेत. एवढंच नाही तर 2021 मध्ये तिने मुंबईत एक अपार्टमेंटही खरेदी केलं होतं. तसंच रश्मिकाकडे रेंज रोवर स्पोर्ट्स कारही आहे. याची किंमत तब्बल 1.84 कोटी रुपये इतकी आहे. याशिवाय तिच्याकडे इतरही गाड्या आहेत. ऑडी Q3 या कारची किंमत तब्बल 40 लाख रुपये आहे. तसंच मर्सिडीज बेंज C class ही 50 लाख रुपयांना आहे. तर टोयोटा इनोव्हा आणि हुंदाई क्रेटा या इतर गाड्याही तिच्याकडे आहेत. रश्मिकाला लक्झरी गाड्यांची खूपच आवड आहे. rashmika अनेक मोठ्या ब्रँडसाठी अँबॅसेडर म्हणूनही काम करते. जाहिरातींमधून आणि सोशल मीडियावरून तिला मोठ्या प्रमाणावर कमाई होते. rashmika mandanna ही आजच्या काळात सर्वात लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. तिचं सौंदर्य आणि अभिनय लोकांना खूप आवडतो. तिने तिच्या मेहनतीने अनेक हिट चित्रपटांमधून काम करून इंडस्ट्रीमध्ये आपली खरी ओळख निर्माण केली आहे.